हाय, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. कशा आहात सगळेजण? झालं का नाश्ता वगैरे?
दीपक दादा काय बघता रागाने, लाईक केलाय वाघाने. <laughs> दीपक दादा नमस्कार, स्वागत आहे. नाही बाबा रागाने बघत, कशाला रागाने बघते भावाकडे. जेवण झालं का पवन दादा? पवन गुरव, नाही जेवण झालं, नाश्ता झालाय. सगळ्यांचं स्वागत आहे आणि कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करून चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. हो हो दीपक दादा, जेवण नाश्ता झालेला आहे. विनोद दादा, मी आहे रत्नागिरीमधून. आपला झाला का नाश्ता विनोद दादा? या जेवण करा, जेवायला ताईसाहेब. हो हो जेवण चालू द्या दीपक दादा, चालू द्या सावकाश जेवण तुमचं. ताई नमस्कार. नमस्कार. कदम दादा नमस्कार. हे बाळा, नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचा व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करा. कशाला हे करते मग? आज नाराज आहे का? मूड ऑफ आहे? नाही बाबा, नाराज कशाला असेल, कशाला मूड ऑफ असेल माझा. मस्त आमटी आहे आज, बाजरीची भाकरी आहे ताईसाहेब. हो का? <laughs> खावा खावा. चांगलं बोलला तर चांगलाच बोलणार समोरून माणूस. तर मनात जर वाईट विचार असतील तर मी त्याला प्रत्युत्तर देत नसते.
शुभ सकाळ दीदी. एलकोट एलकोट. जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, घरी कमेंट करा करा घरी जाऊन जेवण करा. <laughs> हो काय, सगळेजण घरीच जाऊन जेवण करतील. नको ना टेन्शन घेऊ दीपक दादा, घरी जाऊन टेन्शन जेवण करतील रे. तू आपली मला पाठवून दे भाकरी आणि तिखट आमटी. चहा नाश्ता झाला का दीदी? हो, चहा नाश्ता झाला संतोष मामा, तुमचा झाला का? आता थोड्या वेळाने एक व्हिडिओ टाकणार आहे सभा मंडपचा. पूर्ण झाला आहे सभा मंडप, तो व्हिडिओ टाकते. हो, नक्की पाठवून देतो. वाट बघते रे बाबा, दे लवकर. होय, माझा झाला. हाय प्रकाश दादा, नमस्कार. झालं का प्रकाश दादा आपलं जेवण वगैरे, नाश्ता वगैरे? सभा मंडप झाड आपण आत्ता घरामध्ये थोडा अंधार येणार. हो, घरामध्ये अंधारच आलाय. पाच नंबर लाईक डन झालं. जेवण झालं का? तुमची तब्येत बरी आहे? बरी आहे दादा, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आहे, बरी आहे. सभा मंडप झाला आहे. सभा मंडपमुळे जरा घरात अंधार यायला लागलाय. फॅमिली फॅमिली मी इकडे आईकडे आले, जाणार आहे उद्या. काय करते मॅडम जी? जय भीम, जय भीम. पिलू माहेरी आहे का? हो हो, माहेरी आहे. जाणार आहे उद्या. आता वीस दहा पंधरा वीस दिवस झाले येऊन मला इकडे राहून. पंधरा वीस दिवस झाले इकडेच आहे. जाणार आहे आता उद्या. आई वडील म्हणजे हो हो, वडील नाही आहेत मला. वडील नाही. तो फोटो दिसतोय ना घरी समोर, ते वडिलांचा आहे. जो समोर फोटो दिसतोय ना तो माझ्या वडिलांचा आहे. वडील नाही आहेत मला. वडील माझे अकरा वर्ष झाले आता ऑफ झाले. अकरा बारा वर्ष झाले वडिलांना.
हाय ताई, हाय पूजा ताई, नमस्कार, स्वागत आहे. कशी आहेस? तुझा नाश्ता वगैरे झाला का? बाई गप. जेवण झालं का? नाही हो दादा, सुनील दादा, नाश्ता झालाय. आमच्या भाऊजींची काळजी घ्यायचा. हो हो. आता पडली असं खाली.
Anala, mama, anala, ano, mola, hmm, dai,
कुणाला? माऊला? कुठे आहे माऊ? तू बघ कसं करतोय, बघितलंस का? ए ए ए बाहेर जा.
bak, bak, bak,
तुमचं माहेर कोणतं? माझं माहेर रत्नागिरी आहे. गाव कोणतं आहे? हाय गुडिया. <laughs> हाय कर मामाला, हाय कर.
hi mama, hi, hi mama, hi,
हाय, नमस्कार.
नमस्कार,
तोंडातून काढ घाण कापड.
नमस्कार. म्हणजे बोला.
मांजर आहे.
म्हणजे
शी.
म्हणजे बोला.
जेवली का? हो सांग.
दरी हो, दरी काय हो.
धन्यवाद. स्कूलला जाते का?
नमस्कार.
नाही वन, नाही वन.
नाही.
नाही. मग अजून मंडपला प्लास्टर काम बाकी आहे म्हणजे तिथे? हो, प्लास्टर नाही झाले अजून, प्लास्टर करायचे. जय भीम ताई, जय भीम. गुडिया मला जेवायला आहे का? हो बोल, हो बोल.
हो.
या म्हण या.
या.
शी, तोंडात कापड घालू नको.
या.
मी आलो. नमस्कार, नमस्कार सिद्धेश्वर. लाईक डन. झालं का सिद्धेश्वर तुझं जेवण वगैरे? कसं आहेस? रुपेश कुठे आहे? घरचा बांधकाम चालू आहे का? हो, आईच्या तिकडं घराचा म्हणजे प्लॅस्टर वगैरे चालू करायला हे झालंय, सभामंडप झालंय बघा. सभामंडपचा एक व्हिडिओ टाकणार आहे नंतर मी. हे बघा, सभामंडप झालंय. बाहेरून एक व्हिडिओ करणार आहे सभामंडपचा. प्लास्टर काम आहे परत इथं अंगणामध्येही करायचं आहे अजून, इकडून कोबा करायचा आहे, प्लास्टर करायचे आहे, अजून बरंच काम आहे.
सिद्धेश्वर बंधू, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गुडियाचं नाव काय? गुडियाचं नाव प्रणवी आहे. प्रणवी, प्रणवी नाव आहे प्रकाश दादा. प्रणवी नाव आहे. संतोष दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, जय भीम दादा. स्वागत आहे सगळ्यांचं. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक पण करा. लाईक केले ताई, धन्यवाद दादा, धन्यवाद. कबड्डी काय कर? कबड्डी हाय आतमध्ये खेळते. सबस्क्राईब करायला दोन दिवस झाले ताई. हो का? बरं बरं दादा. म्हणजे कोणी कोणी केलं नाही त्याला सांगते. काल सबस्क्राईब केलं मी, तुमचा एक व्हिडिओ बघितला होता. हो का? बरं बरं. मी एवढा इकडं आहे ना दादा, त्यामुळे कामात असल्यामुळे लक्ष देत नाही. आता जरा बसली आहे जरा सकाळपासून आवरून, कपडे वगैरे धुतले बघा, पाणी वगैरे तो एक बाहेर बॅलर भरून ठेवलेला आहे. घरात पूर्ण पाणी भरून हे एवढे सगळे कपडे धुतले, सगळे कपडे धुवून वाळत टाकले. काल तर हे सगळं भरणी टाकली होती बघा, सगळी भरणी टा भर टाकली आहे भरणी अंगणला. खूप का दिवसभर असतात कामं, काही नाही काहीतरी चालू. त्यामुळे मी व्हिडिओ पण लक्ष देत नाही, व्हिडिओ पण बनवता येत नाही, ब्लॉग टाकता येत नाही. तुम्ही म्हटलं होतं ना ते यूट्यूबचे पहिले चोरलं म्हणून. हां, चोरलं ना, चोरलंय, काय करायचं, जाऊ द्या. प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्माचे फळ भोगायला येतीलच. माझा पहिला पेमेंट आणि माझ्यापर्यंत येऊ दिला नाही, जाऊ दे. आणि चॅनल मोनोटाईज झाला होता. मी ताई मी गाडीत आहे, गोपीनगर निघालो. बरोबर. जेवण झालं का नाही? नाही, जेवण नाही. हे झालंय, नाश्ता झाला. मी तो व्हिडिओ पूर्ण बघितला तुमचा. कोणता कोणता दादा? हां हां हां, तो पेमेंटचा ना. निलेश हाय, नमस्कार. झाला का तुझा नाश्ता? कसा आहे?
निलेश दादा नमस्कार.